जोरदार टाळी झाली पाहिजे आदरणीय दादांसाठी. हात वरती करायचंय सगळ्यांनी.
विजय असो.
धन्यवाद. आज जिल्हा परिषद निवडणूक 2026च्या कुकडवाड जिल्हा परिषद गटाच्या प्रचाराच्या सभेनिमित्त उपस्थित असणारे आणि या गटाचे अधिकृत उमेदवार अनिल भाऊ देसाई, त्याचबरोबर तसं तर सर्वच मंचाची नावं घेतली पाहिजेत, तर सन्माननीय व्यासपीठ या ठिकाणी उपस्थित असणारा कुकडवाड जिल्हा परिषद गटातील संपूर्ण जनसमुदाय. खरं तर अनेकांनी मला विचारलं की तुम्ही अनिल भाऊंना पुढं चाल दिली, तुम्ही थांबला, पण खरं सांगतो, मला तुमचा माझा इतिहास तुम्हाला माहित असेल. बापूंच्या पासून या गटामध्ये आमच्या घरातले सर्व लोक जिल्हा परिषदेला निवडून आलेले आहेत. परंतु आता निवडणुकीचा स्तर इतका बदलला आहे. पूर्वीच्या काळात मी बापूंच्या बरोबर 1997चा काळ होता, कापूसवाडीमध्ये एक बैठकीला आलो होतो. त्या काळात लोक मतं कशी द्यायची? तिथं मीटिंगला आलो, बापूंनी सगळ्यांना बोलवलं, सगळे बसले. सगळेजण म्हणले, बापू कापूसवाडीला रस्ता नाही, रस्त्याचं काहीतरी करा. सगळ्यांनी एकमुखी निर्णय घेतला की बापूंनी रस्त्याचं काम करायचं, सगळं गाव बापूंच्या पाठीशी राहील. आणि त्यानंतर त्या गावात परत जायची गरज नाही पडायची. एक आणि एक मत त्या कापूसवाडीचं पडलं. बापूंनी निवडणूक झाल्यानंतर रस्त्याचं काम करून दिलं. कामाला मत असायची. त्या काळातला हा दर्जा होता. जांभुळणीत गेले, जांभुळणीमध्ये जांभुळणी गाव म्हणलं, बापू भोजलिंग विद्यालय 100% ग्रांटेबल झाले, परंतु हे विद्यालय जर रयत शिक्षण संस्थेला दिलं तर या ठिकाणी चांगला त्याचा विकास होईल. बापूंनी मान्य केलं. जवळपास 80-90% जांभुळणीनं मतदान केलं. आणि त्या काळात 1997 साली शिवसेनेतून आमच्या आई जिल्हा परिषद सदस्य झाल्या. त्यावेळी शब्दाला किंमत होती, माणसाला किंमत होती. पण आजकाल प्रचाराचा स्तर तुम्ही बघताय. जिल्हा परिषदेची निवडणूक कशासाठी असते ही माणसं विसरून गेली. या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये काम काय करते जिल्हा परिषद? जिल्हा परिषद शिक्षणाचं काम करत असते, जिल्हा परिषद महिलांचं काम करत असते, महिला आणि बाल विकास, जिल्हा परिषद आरोग्याचं काम करत असते.
या तीन विषयावर गेल्या दोन विरळीच्या सभेमध्ये आणि वरकुटच्या सभेमध्ये कुणी बोलताना तुम्हाला दिसलं का? नाही ना? हे असले काही विषय यांच्या सभेमध्ये नसतात ना, प्रचाराचे त्यांचे मुद्दे असतात. या विरळीच्या सरपंचांनी कापूसवाडी गावचा शाळेचा जो विकास केला तेवढा तरी इथल्या आमदारांनी कुठल्या शाळेचा केला का? त्यामुळे त्यांना जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत मतं कशी मागायची याचं पण आता ट्रेनिंग घ्यायची गरज आहे. इथं बापूराव नलवडे आहेत, बापूशेठ आमचे, त्यांनी या ठिकाणी अँब्युलन्स देऊन या भागातल्या लोकांचा, गोरगरीब लोकांचा मोठ्या दवाखान्यात घेऊन जायचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न मिटवला. ते तरी काम इथल्या कुठल्या आमदारांनी या गावासाठी केलं का? महिला व बालविकाससाठी इथला आमचा संदीप नलवडे सारखा छोटा कार्यकर्ता बचत गटांच्या माध्यमातून जे काम करतो तेवढं तरी काम इथल्या कुठल्या आमदारांनी केलं का महिलांसाठी? खऱ्या अर्थानं शिक्षण, आरोग्य, महिला बाल विकास या विषयावर या नेत्यांनी बोलायला पाहिजे. ग्रामीण भागातले रस्ते या विषयावर लोकांनी बोलायला पाहिजे. पण शेकडो कोटींचे बोर्ड लावणे, शेकडो शेकडो कोटींचे बोर्ड लावले जातात आणि असं सांगितलं जातं सगळी कामं आम्हीच केली. आता तुम्हाला एक गंमत सांगतो. 2009 पासून एक रस्ता आमदार, तुम्हाला माहिती आहे, डीपीडीसीच्या माध्यमातून फंड आपल्या तालुक्याला पाठव दिले जातात, डेव्हलपमेंटसाठी काही फंड दिला जातो. या डीपीडीसीतून येणारा पैसा या तालुक्यातले लोकप्रतिनिधी म्हणून आमदारांच्या सांगण्यावर विविध कामावर टाकला जातो. जर पैसेच तुम्हाला खर्चायला दिले असतील तर आणि त्या पैशातून या तालुक्यात काम होणार असेल आणि ते सगळी कामं मीच केली म्हणत असेल तर हे कितपत योग्य आहे? विरोधकांनी काय करायचं? पैसे कोणाचे आपलेच आहेत ना, आपल्याच पैशांना आपलीच कामं केली जातात, आणि वेगळं काय? म्हणजे आमदार आहे म्हणून सगळं मीच केलं असं नसतं. ही सगळी कामं आपल्याच पैशातून होतात, शासकीय पैशातून होतात, आपल्या मागणीनुसार झाली पाहिजे. पण इथं पद्धत कशी चालू झाली माहिती का? कोणाला डीपी पाहिजे असला तर बोराटवाडीला या. म्हणजे डीपी देणं हे एमएससीबीचं काम आहे, तो आपला अधिकार आहे, पण त्यासाठी कोणाचे तरी पाय धरायला लागतात. आता यापुढे सुद्धा कुकडवाडच्या जनतेला जिल्हा परिषदेची कामं काही करायची असतील तर त्यासाठी पाय धरायला बोराटवाडीला जाणार आहे का? त्यासाठी आपल्याला कुकडवाड जिल्हा परिषद गटामध्ये इथं तुमच्या आमच्यात राहणाराच नेता पाहिजे. त्यामुळं माझी तुम्हाला सगळ्यांना अशी विनंती आहे, यानंतर आपल्याला अनिल भाऊ देसाईंना ऐकायचे, माझी तुम्हाला विनंती आहे, खऱ्या अर्थाने देशात काय चाललंय ह्याच्यावर बारकाईने लक्ष द्या.
आमच्या वकील साहेबांनी सांगितलं की या देशाचा खऱ्या अर्थानं ऱ्हास चाललाय. देशावर प्रचंड कर्ज करून ठेवलंय. गोरगरीब शेतकऱ्याची कर्जमाफी करताना यांच्या जीवावर येतं, पण 14 लाख कोटीची यांनी अदानी अंबानी सारख्या करोडपतींची कर्जमाफी केली. देशातली आरोग्य व्यवस्था बिघडलेली आहे. देशाचं एकंदरीत तुम्ही डॉलरचा रेट बघितला असेल, एक्सपोर्टची परिस्थिती बघितली असेल, परदेशातून आपल्या लोकांना बाहेर काढलं जातं हे बघितलं असेल. एकंदरीत या देशामध्ये धर्माच्या नावाखाली, जातीपातीच्या नावाखाली लोकांना एकमेकांना लढवण्याचं काम केलं जातं आणि आपल्याला फुलथपामध्ये अडकून मतं घेतली जातात. एकाधिकारशाही चालली, लोकशाही संपत चालली. त्यामुळंच जसं त्यांनी उदाहरण दिलं की एक चिमणी पाणी टाकत असते तेव्हा म्हणते किमान हे जंगल वाचवायचा मी प्रयत्न केला याचा मला अभिमान राहील. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षात, विरोधी पक्षात मी आहे. मला अभिमान आहे या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी मी एकटा जरी असलो तरी मी त्यासाठी लढतोय. आणि तुमची आपल्या या कुकडवाड जिल्हा परिषद गटाची ही स्वाभिमानी जनता, आमच्यावर प्रेम करणारी जनता अशाच पुरेने एक मोठा लढा उभा करेल आणि ह्या जुलमी बोराटवाडीकरांना त्यांना धडा शिकवेल. कारण जिथं तिथं गोरे असं चालणार नाही. आंधळी गटात एक गोरे, तिकडं औंध गटात एक गोरे, कुकडवाड गटात एक गोरे, बँकेत गोरे, सिद्धनाथ बँकेत गोरे, मंत्री गोरे, सगळे गोरे का? फॅमिली पॅकेज चाललंय. बाकीच्या कार्यकर्त्यांनी कुठं जायचं? सामान्य कार्यकर्ता जो त्यांच्यासाठी लढतो, त्यांच्यासाठी मतं देतो, मतं गोळा करत असतो, त्यांना कुठं जायचं? त्यांना संधी कधी मिळणार? तर त्यांना कसलीच संधी नाही. त्यांना सगळं घरात ठेवायचं आहे, म्हणजे पैसा घरात आला पाहिजे. त्याच्यामुळं तुम्ही सगळ्यांनी विचार करून मतदान करा. विशेषतः कुकडवाड जिल्हा परिषद गटातील माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व माझ्या मित्रमंडळींना, कार्यकर्त्यांना माझं सांगणं आहे की अनिल देसाई नाही, अभय जगतापच ही निवडणूक लढवतोय असं समजून तुम्ही या निवडणुकीत उतरा. आम्ही दोघं वेगळे असं समजू नका. माझ्यावर प्रेम करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला कधीही अनिल भाऊंनी जरी दुखवलं असलं, त्यांचा कधी प्रॉब्लेम आला असला तरी मीच निवडणूक लढवतोय असं समजून या निवडणुकीला सामोरं जा, एवढं मी आव्हान करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.